आपण विनायक हॉस्पिटल पुणे या ठिकाणावरून पेशंटच्या सदिच्छा भेटीसाठी भादवडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर आहेत Shakuntala Pawar, अडुसष्ट वर्षे वय, आमचे मित्र मिलिंद पवार यांच्या मातोश्री. ह्यांच्या ऑपरेशनला आठ वर्षे पूर्ण झाली, नऊ वर्ष चालू आहे. ज्यावेळेस त्यांना हॉस्पिटलला आणलं त्यावेळेस मानेच्या आणि कमरेच्या मणक्याच्या गाद्या बाहेर आल्या, त्या मणके मागे पुढे झाले होते. हे कशामुळे होतं तर शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं जी काही काबाड कष्टाची कामं, जडवाजीची कामं करून हा त्रास होतो. जास्तीत जास्त त्रास हा शेतकरी कुटुंबातील लोकांना होतो किंवा जड कामं करणाऱ्याला होतो. पण ज्यावेळेस मावशींना आणलं त्यावेळेस कंडिशन फार बेकार होती. उभं राहणं शक्य नाही, व्हीलचेअरवरती बसणं शक्य नाही, अशा कंडिशनमध्ये त्या आल्या. ऑपरेशन झालं. ऑपरेशन करून त्यांना आता आठ वर्ष पूर्ण झाले. आता त्या शेतातील सगळी कामं करतात. तर विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील आपलं एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी अचूक निदान आणि अचूक उपचार केले जातात. आत्ता अद्ययावत सगळे यंत्रसामुग्री आपल्या हॉस्पि हॉस्पिटलमध्ये आहेत. एम आर आय आठ मिनटामध्ये मिळतो. हाडाचा ठिसूळपणा असो दोन मिनटामध्ये होतो. आणि रोबोटिक उपचार पद्धत आहे की माणसापेक्षा रोबोट सांगतो की पेशंटला काय गरजेचं आहे, कसं ऑपरेशन करायचं, हे रोबोटद्वारे होतं. त्यामुळं काही चुकायचा विषय नाही, पेशंट सक्सेस होतात. आपल्याकडे दोन प्रकारामध्ये पेशंट विभागले जातात, एक ऑपरेशनचा पेशंट, दुसरा बिगर ऑपरेशनचा. त्रास दोघांना असतो, पण एम आर आयमध्ये ज्यांना कुठं गादी बाहेर नाही, मणक्याला काही इजा नाही, सगळं व्यवस्थित आहे, पण वेदना होतात, त्यांना आपण रोबोट प्लस मॅक्स थेरपीद्वारे आणि बाकीच्या काही मशिनरीद्वारे उपचार करून विदाऊट इंजेक्शन, विदाऊट सलाईन, कुठेही फाडतोड न करता, टाका न घालता शंभर टक्के बरं करतो. आणि दुसरा प्रकार असा आहे की ज्यांची गादी बाहेर सरकली किंवा मणका मागं पुढे अपघात झाला आहे, त्या लोकांना उपचार पद्धतीमध्ये ऑपरेशन करून आपण त्यांना बरं करतो. आणि महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जर पाहिलं तर एकमेव आपल्या ठिकाणी ऑपरेशन केल्यानंतर आपण एक तासात वेदनामुक्त पेशंटला चालवतो. इथं तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. आणि ज्या काही पेशंटच्या तपासण्या असतात त्या सर्व तपासण्या एकाच दिवशी एकाच छताखाली सहज शक्य होतं. पेशंट लोकांना जेवणाची सोय व्हावी म्हणून कॅन्टीनची सुविधा केलेली आहे. कॅन्टीन अगदी गावरान पद्धतीत जी काही चविष्ट आणि रुचकर जेवण लागतं लोकांना ते त्या पद्धतीत मिळतं लोकांना. सगळ्या तपासण्या लॅबला होतात, एम आर I x ray होतात, हाडाचा ठिसूळपणा तपासणी एकाच ठिकाणी होती आणि पेशंटला कुठेही धावपळ करावी लागत नाही. त्याच्यामध्ये पेशंटची वेळेची बचत आणि पैशाची बचत होते. तर आमची टीम, आमचं मिशन आमचं मिशन आहे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे. आपल्यामुळं दुसऱ्या कोणाच्या वेदना जर कमी करता आल्या तर त्याच्यात आपण पण सहभागी होऊ शकता.
आता ह्या शकुंतला मावशी आठ वर्षापूर्वी मिलिंदनी त्यांना हॉस्पिटलला आणलं, त्या बऱ्या झाल्या. त्याच्यानंतर त्यांच्याच गावातले रामराव पवार झाले, त्यांचे दीर झाले, अमितचे वडील, बरोबर, तेच शामराव पवार झाले, नाना, बरोबर, नानांचे सासरे थोपटे पाहुणे आळंदे, ते पण बरे झाले.
हं, शामराव पवार. हं, हं.
म्हणजे ह्यांच्या नात्यातलेच चार पेशंट झाले.
ते बी पाणी धरतंय म्हातार, सगळं करतोय.
शेतातली सगळी कामं करतात ना.
हं, आम्ही गेलतो बघायला ते
त्यांचं फार्म हाऊस आहे शिरवळच्या आणि पुण्याच्यामध्ये आळंदे, आणि सगळी कामं करतात.
आळंद.
तर ही भेट ही आपली सदिच्छा भेट आहे. आता मावशी सांगतील की त्यांना त्रास किती वर्ष होता, काय त्रास होता, ऑपरेशननंतर कसं वाटलं, ऑपरेशन आणलं त्यावेळेस कसे होत्या आणि आता आठ वर्षांनी कशा आहेत. बोला.
अहो मला आहे ना चालायच येत नव्हतं अजिबात. मी सहा सात महिने घरातच होती. भिंतीला धरून चालत होती, आंघोळ करायला येत नव्हती, जेवायला नीट येत नव्हतं, सगळं रांगत रांगत करत होती. तिथून मग पोरांनी घेतलं ते बाबुर्डीचे एक माणूस होता, तिथं भेटला आमचा भाऊ, त्यांनी सगळं सांगितलं, म्हणजे डॉक्टर लय भारी, तर तुम्ही तिथं न्या. मग सा स ह्याला नेलं तर साताराला नेलं, तिथं होतो, लोणंदला केलं, तिकडं गेलो. तिथून मग निर्णय घेतला तर मला ते असे चार माणसांनी इष्टी टाकून स्वारगेटला आणली. तिथून त्या टीचरवर पण बसायला थरथर कापत होता हात.
म्हणजे स्ट्रेचरवरती पण घेता येत नव्हतं हॉस्पिटलमध्ये.
मग तिथून नेलं आणि मग ते डॉक्टरनी असं बघितलं, एम आर I B वायच केलं, त्रास आम्हाला दिला, असं झालं तसं. पण आम्हाला माहिती नसल्यामुळं आम्ही फिरत बसलो दुसरीकडं.
नाही म्हणजे M R I M R I जे असतात ना मावशी, तो एम आर आय केलेला असेल ना आपला, आणि आपल्याला जर उपचार बरे करायचे शंभर टक्के, तो एम आर आय जुना नाही चालेल, जास्त जुना.
काय लोक सांगायची. केलता ना सातारला, अहो दहा दिवसाचाच होता, पण ते डॉक्टर म्हणले आजचा आज आजचा आज पाहिजे आम्हाला.
पण त्याच्यामध्ये जर अभ्यास व्यवस्थित नाही आला तर आपल्याला आपल्याला पूर्ण अभ्यास करण्यासाठी बापू एम आर आय नवीन पाहिजे, लेटेस्ट पाहिजे.
हम्म.
आपण जर जुन्या पद्धती उपचार केले जुन्या रिपोर्टवरती आणि उपचार जर सक्सेस नाही झाले तर माणूस काय म्हणतो, यार माझे पैसे व्हायला गेले. त्याच्यामुळे आजची कंडिशन काय आहे त्याच्यानुसार उपचार केले शंभर टक्के बरं होतो. तसे उपचार केले म्हणूनच आज उभी राहिली ना.
हम्म.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं आपल्याला,
लगेच चालवलं सकाळी. ऑपरेशन संध्याकाळी झालं, आठ वाजता आणलं वार्डामधून, आणि एक चार पाच तास ठेवलं झोपून की पहाटे तीनला तर डॉक्टर म्हणली चला, बसायचं नाही, धरायचं नाही कुणी, चालायचं. असं वाटायचं पडलं तर काय होईल, पडली तर पडली, पण चालायचं. असं मला हसा यायचं, वर काय करायचं.
पण आनंद वाटला ना.
पण तशी जी चालत होती ना, कोणी धरलं नाही का नाही, बाजू बाजूला माणसं होती पण मला हात नाही कोणी लावला. डॉक्टर एक नंबर आहेत.
विशेष म्हणजे हे ज्यावेळेस हॉस्पिटलला ॲडमिट होते त्यावेळेस आजूबाजूचे पेशंट आणि हे सगळे पेशंट हे एका कुटुंबातील असल्यागत राहायचे.
हां हां,
यांचा मुलगा, बाकीचे धुके पेशंट, महेश धुके, ही लोकं काय करायची, ज्या पेशंटच्या बरोबर नातेवाईक कोण नाही किंवा कोणाला काय बाहेरून आणायचे, एखाद्याला डबा नाही, एखाद्याला काय भाजी आणायची, एखाद्याला काय समजा बाबा टॉवेल नाही आहे, तर ती लोकं एकामेकाला मदत करायची, पेशंट लोकांना सेवा द्यायची.
सगळ्यांना मदत. मग काय,
म्हणजे आमच्यामध्ये ही सुद्धा यांची मुलंसुद्धा सामील झाली होती की हे पण जनसेवेचं काम आहे, आपण लोकांसाठी सहकार्य केलं पाहिजे.
आता आठ वर्ष झालं मावशी, बरोबर?
हं.
आता तुम्ही काम काय काय करता?
आम्ही सगळे शेतातलं करतो, थोडं थोडं होईल असं.
वय किती आता?
अडुसष्ट.
वय वर्ष अडुसष्ट. आठ वर्षापूर्वी ऑपरेशन झालं, वयाच्या साठाव्या वर्षी.
पाणी भरायचं, नळाचं, स्वयंपाक करायचा, धुणं धुवायचं, पोरांचं डबं बनवायचं, एवढं होतं आपलं जमत.
खुरपणी वगैरे गवत काढणे शेतातलं, पण वय वर्ष अडुसष्ट आहे.
हा, ते करते. हो.
दोन ठिकाणी मणक्याचं ऑपरेशन केलं, मानेच्या आणि कमरेच्या. शंभर टक्के यशस्वी झाले. सगळी कामं करतात. उचलून आणलं होतं, स्ट्रेचरवरती बसता येत नव्हतं, बरोबर ना?
हम्म.
आणि आज पेशंट आपल्यासमोर उभा आहे आणि आनंदी आहे. कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय. आता मावशी आपल्याला पुढील जी काही कामं करतात, रुटीन कामं, दैनंदिन त्यांची कामं, स्वयंपाक करणे, चहा कॉफी बनवणे, शेतात खुरपणी करणे, जनावराला खायला घालणे, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.